इचलकरंजीतील सर्व प्रकारच्या कापड गाठी आणि रोल उचलणाऱ्या टेम्पो चालकांना बंद मागे. इचलकरंजी टेम्पो असोसिएशन यांनी दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजीपासून पुकारलेल्या संपाबाबत दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी ट्रान्सपोर्ट मालक असोसिएशन आणि इचलकरंजी टेम्पो असोसिएशनच्या प्रमुख पदाधिकाऱ्यां मजूरवाढीसाठी यशस्वी बैठक पार पडली. सदर बैठकीत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून इचलकरंजीतील सर्व प्रकारच्या कापड गाठी आणि रोल उचलणाऱ्या टेम्पो चालकांना महागाई न विचार करता प्रचलित दरांमध्ये तीन रुपये प्रति गाठ किंवा रोलला मजुरी वाढ दरवाढ देण्याचे सर्व ट्रान्सपोर्ट मालकांसमक्ष मान्य करण्यात आले. त्यामुळे इचलकरंजीतील टेम्पो चालकांनी सोमवार दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस पासून पुकारलेला बंद मागे घेण्यात आला. बैठक झाल्यानंतर मजुरी वाढ करायचे निवेदन इचलकरंजी ट्रान्सपोर्ट मालक असोसिएशनचे अध्यक्ष अशोक शिंदे, मालक जितेंद्र जाणवेकर, प्रदीप बहिरगुंडे, राजू जगताप, मुकेश दधीच, विठ्ठल काकणगी, हरीशेठ खैराज यांच्या हस्ते इचलकरंजी टेम्पो असोसिएशनचे प्रतिनिधी अब्राहम भोसले, इसा कावळे, सचिन जाधव, रज्जाक पटेल आणि अर्जुन देसाई यांनी स्वीकारले.
Audio Jungle.